अजित अजित इकडे समोर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार सोलापूर जिल्हा फायनल मध्ये धडक मारलेले आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कस्टम धारण केले बाळू बोडके नाशिक हे पैलवान विजयी.
हिंद केसरी योगेशजी दोडके त्यांचे पिताश्री आबा दोडके यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे व त्यांचे सर्व सहकारी.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
ए तुम्ही बसून घ्या ना कुठं. ए राज बसून घे, बसून. तू पण ये इकडे बस. काय नाही काय नाही, तू बोलव.
हॅलो जाधव सर,
ए बेटा इकडे रे. ए बेटा, मुलगी आहे का ती?
माती आखाडा एक. जाधव सर.
इकडे पाठवा.
एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभाग सेमी फायनल. फायनलला कोण धडक मारते पाहूया.
आलो.
चालू कुस्तीनंतर हर्षद परतडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
बस बस इथं. आज यांच्याकडून कागद घ्यायचं तिकडे आणून द्या बाई.
संपलेल्या कुस्तीमध्ये विकास करे सोलापूर हे पैलवान विजयी.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिप्याचे श्रावण सुरू होत आहे. राहुल सोळ वाशिम रेड कास्ट्यूम मॅटवरती या. हर्षद कोकाटे पुणे शहर ब्लू कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 वरती या.
बारामती तालुका कुस्तीगीर संघ बारामती पदाधिकारी वस्ताद सुनील गावडे, वस्ताद सुधाकर माने, अनिल कदम या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
मॅट क्रमांक 1 वर
पुढील कुस्ती लावण्यासाठी
नवतेज कोंडकर सोलापूर लाल कास्टमध्ये तयार आहे. कालीचरण सोलंकर सोलापूर जिल्हा निळा कास्टमध्ये तयार आहे.
मी मान्यवरांना आमंत्रित करत आहे. पैलवान नरहरी चोरगे, मधुकर फडतारे, सुभाष मामा घोडके, मच्छिंद्र वाघ व आबा दोडके आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्व मान्यवरांना घेऊन जात आहे युवराज भाऊ करंजुले.
मोहन पाटील
हर्षद कोकाटे पुणे शहर पहिला पुकार.
मध्ये आणि बाळू मध्ये तयार आहे. मोहन पाटील कोल्हापूर आणि बाळू बोडके नाशिक 10 मिनिटाच्या विश्रांतीनंतर कुस्ती होईल. नवतेज कोंडकर सोलापूर शहर लाल कास्टूम, कालीचरण सोलंकर सोलापूर अ निळा कास्टूममध्ये तयार आहे.
पुणे शहर संघ व्यवस्थापक हर्षद कोकाटे आपल्या पैलवानाला पहिला पुकार दिलेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टी विजय. फायनल मध्ये धडक.
हा हर्षद कोकाटे पुणे शहर ब्लू कास्ट्यूम दुसरा पुकार.